नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मुंबई आझाद मैदानाचा प्रवास मार्ग, चलो मुंबई. मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत आणि हे जात असताना कोणत्या कोणत्या गावामधनं जाणार आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणाहून जाणार आहेत, कोणती कोणती गावं या ठिकाणी येत आहेत, कोणत्या कुठल्या रस्त्याचा मार्ग हा निवडण्यात आलेला आहे, त्याचं एक पत्रक सध्या समोर आलं. तर चलो मुंबईसाठी मुंबई आझाद मैदानाचा प्रवास मार्ग कसा असणार आहे बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, मुंबईचा प्रवास मार्ग हा सुरू होणार आहे अंतरवाली सराटी येथून. अंतरवाली सराटी ते मुंबई अधिकृत मार्ग हा समोर आलेला आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतरवाली सराटीहून प्रस्थान होणार आहे सकाळी दहा वाजता. अंतरवाली सराटी ते शहागड फाटा, ज्याला खुटा चौक म्हटलं जातं, त्या मार्गे साष्ट पिंपळगाव मार्गे आपेगाव, माऊलीचे आपेगाव या ठिकाणाहून पुढे पैठणमध्ये अंतरवाली सराटीतून पैठणची कमान आणि कमान मार्गे घोटन, घोटनच्या पुढे शेवगाव, शेवगावच्या पुढे मिरी नाका, मिरी नाकाच्या पुढे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर बायपास मार्गे नेप्ती चौक, नेप्ती चौकातून आळेफाटा मार्गे शिवनेरी किल्ला, जुन्नर या ठिकाणी मुक्काम, तसेच शिवनेरी किल्ला दर्शन आणि मुक्काम. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊन राजगुरुनगर खेड मार्गे चाकण, चाकण मार्गे तळेगाव, तळेगाव मार्गे लोणावळा, लोणावळा मार्गे पनवेल, पनवेल मार्गे वाशी, वाशी मार्गे चेंबूर आणि चेंबूर मार्गे आझाद मैदान मुंबई. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री मराठे मुंबईत पोहोचणार आहेत. अंतरवाली सराटी ते मुंबई असा अधिकृत मार्ग हा समोर आलेला आहे. दिनांक सत्तावीस ऑगस्ट अंतरवालीतून प्रस्थान ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रात्री मुंबईमध्ये धडक, अशा पद्धतीचं हे अधिकृत मार्ग समोर आलेला आहे मुंबईला जाण्यासाठीचा. मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतचा अधिकृत मार्ग हा समोर आलेला आहे. शहागड फाटा, साष्टी पिंपळगाव, आपेगाव, पैठण, घोटण, शेवगाव, मिरीनाका, पांढरी पूल, अहिल्यानगर बायपास, नेप्ती नाका, आळे फाटा आणि पुढे जुन्नर. त्यानंतर शिवनेरी किल्ल्याचं दर्शन, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव, लोणावळा, पनवेल, वाशी, चेंबूर आणि या मार्गे मराठे पोहोचणार आहेत आझाद मैदानात अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.